जिंतूर रोड हायवेवरून दर्गाकडे जाणारा रस्ता खड्डेमय झाला असून या रस्त्यावरून प्रवास करणे वाहन चालकासाठी अवघड होऊन बसले आहे आणि त्यामुळे या परिसरातील नागरिकांनी या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी वारंवार मागणी केली होती, परंतु प्रशासन याकडे लक्ष देत नसल्यामुळे रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला होता. त्यानंतर प्रशासनाने त्वरित पावलं उचलत हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल असं आश्वासन लिखितमध्ये दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. लवकरात लवकर या रस्त्याचं काम सुरू करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे आणि त्यामुळे हे आंदोलन तात्पुरतं मागे घेण्यात आलं असून आंदोलकांकडून सांगण्यात आलं आहे. यावेळी इंजिनियर अब्दुल समद, सय्यद अकबर अली, खाजा अशरम मौलाना रफिउद्दीन मोहम्मद खान हे उपस्थित होते.
दिनांक 5/3/2024ला जे जे दर्गा रोड जामनाका आहे तिथं जे रास्ता रोको आंदोलन होता ते नॅशनल हायवेवर ते रास्ता रोको आंदोलन रद्द केला. आमच्या अकबरभाई यांनी सतत PWD आणि महानगरपालिका सतत निवेदन देऊन आणि आत्मदहनचा इशारा करून आमरण उपोषण आणि आंदोलनचा इशारा दिला. त्यानंतर आता आम्हाला PWD विभागानं वर्क ऑर्डरची कॉपी आम्हाला दिलेली आहे आणि महानगरपालिकाला याची एक पत्र महानगरपालिकेला देण्यात आलेलं आहे अतिक्रमण करण्यासाठी आणि दर्गा हां, करण्यासाठी आणि दर्गा रोडचा जे रस्ता आहे ते मोकळ्या झाल्यानंतर ताबडतोब काम सुरू करण्यात येणार आहे आणि कालच्या जे रास्ता रोको आंदोलन आहे ते कॅन्सल झालेलं आहे.
काढण्यासाठी.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.